नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो टेक्निकल चावडी या आपल्या मराठमोळ्या चॅनलवर. या चॅनलवर आपण टेक्निकल टर्मिनॉलॉजीज मराठी भाषेमध्ये, मराठी ढंगामध्ये समजण्याचा प्रयत्न करत असतो. Tools every coder must know या मालिकेतील आजचा तिसरा भाग आणि आज आपण बोलणार आहोत Trello या टूलबद्दल. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला मग सुरू करूया आजची चावडी. आजचा विषय आहे Trello. Trello म्हणजे काय किंवा Trello काय आहे? Trello हे एक वेब बेस्ड टूल आहे ज्याचा वापर आपण टास्क, प्रोजेक्ट आणि डेली कामं व्यवस्थितरित्या ऑर्गनाईज करायला करू शकतो. ते एक उत्तम प्रोजेक्ट मॅनेजमेंट टूल आहे. बोर्ड, लिस्ट आणि कार्ड या तीन बेसिक एलिमेंट्सचा वापर करून हे टूल वर्क करतं. त्याचा वापर करून तुम्ही सर्व कामं व्यवस्थित प्लॅन करू शकता. हे जे टूल आहे ते ॲटलेशियन कंपनीने डेव्हलप केलं आहे आणि जगभरातील लाखो लोक याचा वापर करतात. चला मग पुढील भागात बघूया Trello काय करतं. Trello काय करतं? तुमचं काम व्हिज्युअल स्वरूपात ऑर्गनाईज करायचं काम Trello करतं. प्रत्येक प्रोजेक्टसाठी एक बोर्ड असतो, त्या बोर्डमध्ये टास्क लिस्ट असतात, त्या टास्क लिस्टसाठी कार्ड असतं. अशा प्रकारे ते अरेंज केले जातं. टीम कोलॅबरेशन, टास्क ट्रॅकिंग आणि स्टेटस अपडेट सगळंच एकाच ठिकाणी असतं. तर Trello का वापरतात? तर टीम वर्क ऑर्गनाईज करण्यासाठी Trello वापरला जातो. वर्कफ्लोला ट्रॅक करण्यासाठी Trello वापरला जातो. प्रोडक्टिव्ह आणि सिंक राहण्यासाठी Trello वापरतात. जर तुम्ही Trello वापरत असाल तर प्रो तुमच्या प्रोजेक्टच्या बोर्डवरती तुम्ही कोणती कोणती कामं करणार आहात, ते कोणाला असाइन केलं आहे, त्याच्यावर कोण काम करत आहे, प्रत्येक कामाचं स्टेटस काय आहे ते तुम्हाला एका नजरेत कळतं. सो तुम्ही जर Trelloच्या बोर्डवरती गेलात तर सगळी सगळ्या गोष्टी तुम्हाला एका नजरेमध्ये समजतात, त्यामुळे तुमचा वेळ देखील वाचतो. चला आता पाहूया Trello कोण वापरतं आणि कशासाठी. Trello कोण वापरतात? तर फ्रीलान्सर स्वतःचं काम ऑर्गनाईज करण्यासाठी Trello वापरतात. ज्या प्रोजेक्टमध्ये छोट्या टीम्स असतात, ते ज्यांच्याकडे सिम्पल असं प्रोजेक्ट असतं, तिथे प्रोजेक्ट मॅनेजमेंटसाठी देखील Trello वापरलं जातं. Marketing, H R, design, content teams यांचं प्लॅन आणि ट्रॅकिंग करण्यासाठी तसेच कोलॅबरेशनसाठी Trello वापरला जातो. एज्युकेटर्स आणि स्टुडंट्स असाइनमेंट आणि ग्रुप ग्रुप वर्क करण्यासाठी Trello वापरतात.
सो बेसिकली Trelloमध्ये काय होतं तर तुम्ही टू do list तुमची मॅनेज करू शकता, इव्हेंट प्लॅनिंग करू शकता, कंटेंट कॅलेंडर क्रिएट करू शकता. जर तुम्ही कंटेंट क्रिएटर असाल तर तुम्ही कंटेंट कॅलेंडर क्रिएट करू शकता, अजाईल वर्कफ्लो मॅनेज करू शकता. अगर जर तुमची छोटी टीम आहे आणि तुम्ही अजाईलवरती काम करत असाल तरी ते ती अजाईल वर्कफ्लोसुद्धा Trelloमध्ये मॅनेज करता येतो. याचाच अर्थ Trello अगदी बिगिनर्सपासून ॲडव्हान्स टीममध्येही वापरला जातो. आता Trelloचे फीचर्स काय आहेत? Trelloचं पहिलं फीचरमध्ये बोर्ड लिस्ट आणि कार्ड. सो बोर्ड लिस्ट आणि कार्ड हे तुमचं काम ऑर्गनाईज करण्यासाठी वापरलं जातं. त्यानंतर ड्यू डेट्स अँड रिमाइंडर्स, तुमची डेडलाईन फॉलो करण्यासाठी, मॅनेज करण्यासाठी ड्यू डेट्स आणि रिमाइंडर्स वापरले जातात. लेबल्स आणि चेकलिस्ट. सो तुमचं काम व्यवस्थित ऑर्गनाईज करण्यासाठी, नीट ठेवण्यासाठी लेबल्स अँड चेकलिस्ट कॅटेगराईज करण्यासाठी का तुमचं काम लेबल्स अँड चेकलिस्ट वापरले जातात. Trelloमध्ये तुम्ही अटॅचमेंट ॲड करू शकता, तुम्ही तुमच्या फाईल्स, इमेजेस ॲड करू शकता. Trelloमध्ये गुगल ड्राईव्ह, स्लॅक, गिटहब यासारखे इंटिग्रेशन्स देखील अवेलेबल आहे. सो तुम्ही डायरेक्टली इंटिग्रेट देखील करू शकता. जर काही रिपिटेटिव्ह टास्क असतील तर ते ऑटोमेट देखील करता येतात. एक सिम्पल इंटरफेस आणि सोप्या पद्धतीने ड्रॅग अँड ड्रॉप फंक्शनॅलिटी असणारं हे टूल आहे, जे त्यामुळे ते फार इंट्युटिव्ह वाटतं. आता जी तुम आपण आधीच्या भागामध्ये Jira पाहिलं आहे, तर चला बघूया Jira आणि Trello यामध्ये काय फरक आहे आणि कोणती गोष्ट केव्हा कोण कधी वापरू शकतं. आपण आधीच्या भागामध्ये Jira पाहिलं आहे, ते देखील एक प्रोजेक्ट मॅनेजमेंट टूल आहे. Jira आणि Trello याच्यामध्ये काय फरक आहे किंवा कोणतं टूल कधी वापरू शकतो ते आपण पाहूया. जर तुम्ही Trelloचा विचार केला तर Trello एक सिम्पल आणि युजर फ्रेंडली असणारं टूल आहे, जे व्हिज्युअल बेस्ड आहे. तुम्हाला व्हिज्युअली त्याचं जास्त वापर होतो. व्हिज्युअली बोर्ड्स आणि कार्ड्स तुम्ही पाहू शकता, ड्रॅग अँड ड्रॉप करू शकता आणि त्याचमुळे जनरल टास्क आणि डेली वर्कसाठी हे एक परफेक्ट टूल आहे. याउलट Jira थोडंसं कॉम्प्लेक्स आहे, थोडं जास्त पॉवरफुल आहे, जास्त फंक्शनॅलिटी आहेत त्यात. जर तुम्ही एक एखादं प्रोडक्ट डेव्हलप करत असाल, प्रोडक्ट डेव्हलपमेंट करत असाल किंवा तुमची मोठी टीम आहे जी सॉफ्टवेअर डेव्हलप करते तर त्यासाठी तुम्ही Jira वापरू शकता. इश्यू ट्रॅकिंग, बग फिक्सिंग आणि स्प्रिंटचा जर वापर तुम्ही करत असाल तर Jira हे एक उत्तम टूल आहे. जर बॉटम लाईन बघितली तर कधी आपण Trello वापरू शकतो तर कधी आपण Jira वापरू शकतो. जर तुम्ही नॉन टेक्निकल टास्क जास्त करत असाल किंवा तुमची टीम छोटी असेल तर Trello हे एक बेस्ट टूल आहे. पण या उलट जर तुमची टीम मोठी आहे, लार्ज स्केल डेव्हलपमेंट टीम आहे आणि मो खूप जास्त टेक्निकल टीम आहे, खूप वेगवेगळ्या टीम्स इन्वॉल्ड आहेत like testing, analytic analysis team, architectural team, so अशा वेळी तुम्ही Jira वापरू शकता. Jira त्यासाठी एक परफेक्ट टूल आहे.
चला तर पाहूया Trello कुठे बेस्ट वापरता येतं. पहिलं गोष्ट म्हणजे पर्सनल टास्क मॅनेजमेंटसाठी तुम्ही Trello अतिशय उत्तमरित्या वापरू शकता. तुम्ही जर एखादे कंटेंट क्रिएटर असाल तर कंटेंट प्लॅनिंगसाठी, ब्लॉग्स, यूट्यूबचे कंटेंट प्लॅनिंगसाठी, एक कॅलेंडर बनवण्यासाठी तुम्ही Trello उत्तमरित्या वापरू शकता. जर तुम्ही इव्हेंट मॅनेज करत आहात तर इव्हेंट प्लॅनिंगसाठी Trello वापरू शकता. तुमची टीम रिमोट आहे, तुम्ही रिमोट टीमसोबत काम करत आहात तर टास्क ट्रॅकिंगसाठी Trello उत्तमरित्या वापरता येईल. चला तर मग आपण आता लायसन्सिंगबद्दल बोलूया. Trelloचे कोणते कोणते प्लॅन्स अवेलेबल आहेत त्याबद्दल बोलूया. जर तुम्ही तुम्हाला जर Trello free वापरायचं असेल तर बेसिक फंक्शनॅलिटी ज्या आहेत Trelloच्या त्या तुम्हाला मिळतील. फ्रीमध्येही Trello वापरता येतो. इनफॅक्ट आम्हीसुद्धा Trello वापरतो, ते खूप इझिली वापरता येतं फ्रीमध्ये. त्यानंतर स्टँडर्ड आणि प्रीमियम प्लॅन्स आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही पॉवर अप्स लाईक इंटिग्रेशन जर तुम्हाला करायचे असतील गिटहब, गुगल ड्राईव्हसोबत तर तुम्ही त्या त्या स्टँडर्ड अँड प्रीमियम लायसन्समध्ये करू शकता. तुम्हाला वेगवेगळे तुमचा जो व्ह्यू आहे बोर्डचा तो जर तुम्हाला कस्टम करायचा असेल किंवा कस्टम फील्ड्स ॲड करायचे असतील तर तुम्हाला स्टँडर्ड किंवा प्रीमियम प्लॅन वापरावा लागेल. जर तुमची खूप मोठी टीम आहे आणि त्यासाठी मग तुम्हाला एंटरप्राइज लायसन्स किंवा एंटर एंटरप्राइज प्लॅन वापरावा लागेल. तर व्हिडिओच्या आपण शेवटी आलो आहे. तर आजच्या व्हिडिओचा टेकअवे काय आहे, Trelloचा टेकअवे काय आहे? Trello हे एक व्हिज्युअली सिम्पल आणि कोलॅबरेटिव्ह प्रोजेक्ट टूल आहे जिथे कोणत्याही बॅकग्राऊंड असलेला युजर त्याचं काम Trello वापरून अगदी परफेक्टरित्या ऑर्गनाईज करू शकतो. मग जर तुम्ही टेक्निकल असाल किंवा मार्केटिंग टीममधले असाल की कोणतेही नॉन टेक्निकल काम करत असाल किंवा तुम्हाला पर्सनल वर्क तुमचं अरेंज करायचं असेल तर Trello अगदी व्यवस्थितरित्या काम करते. तर ही होती आजची चावडी. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. मी पुन्हा भेटेल पुढच्या आठवड्यात असंच एखादं नवीन टूल घेऊन. धन्यवाद.